नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला व बालविकास विभाग यातर्फे अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान P M J A N M A N म्हणजे की जनमन अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान जे काही आहे त्या अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की पाच मार्च दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत देशामध्ये P V T G habitation क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास बाबत केंद्र शासनाने दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये कळविले आहे. त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्रांकरिता आवर्ती स्वरूपाचा खर्च, मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत केंद्र व राज्य हिस्स्याकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळविले आहे. तसेच पी एम जनमन या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये बारा लाख प्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिस्स्यातून उपलब्ध करण्यात येईल असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये कळविले आहे. तसेच केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेऊन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पत्रान्वये सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास अनुसरून केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये राज्यातील प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत सत्तर नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही अभियान आहे पी एम जनमन अंतर्गत जे काही सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र जे काही आहे ते सुरू करण्यासाठी मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यातील P V T G habitation क्षेत्रामध्ये राज्यात सत्तर नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हॅबिटेशन क्षेत्रामध्ये जे काही येणार आहेत त्यातील राज्यात एकूण सत्तर नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यासाठीचाच हा शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्रे नियो नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तत्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्रांकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कारवाई करण्यात यावी. नेमकी निकष हे काय असणार आहेत त्यासाठीचे तेही सर्व आपण खाली पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले निकष जे काही आहे ते म्हणजे की मानधन बाबीतील आहे. पाहूयात मानधन. पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय महा अभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यातील P V T G habitation क्षेत्रामध्ये सत्तर नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू केल्यामुळे या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची प्रत्येकी एकप्रमाणे पदभरती करण्यात प्रत्येकी एकप्रमाणे पदभरती करण्याची कारवाई प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च हा प्रचलित कार्यपद्धतीचा विचार करून केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्स्याच्या संबंधित लेखाशीर्षकाखाली भागविण्यात यावा. म्हणजेच की मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की सत्तर नवीन अंगणवाडी केंद्रे हे सुरू झाल्यानंतर त्यामध्ये प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये एक अंगणवाडी सेविका आणि एक मदतनीस असे सत्तर सत्तर म्हणजे की एकूण एकशे चाळीस पदे हे त्या ठिकाणी रिक्त हे होणार आहेत, म्हणजे की भरले आहेत त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि आणि त्याच अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे काही मानधनासाठी जो काही येणारा खर्च जो काही आहे त्यासाठी जी काही कार्यपद्धती जी काही असणार आहे ती म्हणजे की केंद्र हिस्सा त्याच समरूप राज्य हिस्सा हा असणार आहे, म्हणजे की केंद्र व राज्य हिस्सा हा सारखाच असणार आहे आणि त्यामध्ये आणखी अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित लेखा शीर्षकाखाली भागविण्यात हा येणार आहे. चला तर मित्रांनो, इतर बाबीही आपण सर्व समजून घेऊयात. आणि आता या जी आरमधील शेवटचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अंगणवाडी बांधकाम. यामध्ये जे काही असणार आहे ते म्हणजे की पी एम जनमन अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये बारा लाख प्रमाणे शंभर टक्के निधी हा केंद्र हिस्स्यामधून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुषंगाने लेखाशीर्षक कार्यान्वित करण्यात येत असून केंद्र हिस्स्याची तरतूद प्राप्त झाल्यानंतर त्याचप्रमाणे तरतूद संबंधित लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीमधून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकाम विषयक कारवाई करून त्याचप्रमाणे खर्च भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की पी एम जनमन अंतर्गत जे काही अंगणवाडीसाठी जे काही बांधकाम करण्यात येणार आहे त्यासाठी प्रति अंगणवाडी म्हणजे की प्रत्येकी एका अंगणवाडीसाठी एकूण बारा लाख एवढा जो काही निधी आहे तो संपूर्ण शंभर टक्के निधी हा केंद्र शासन केंद्र हिस्स्यातून उपलब्ध हा करून देणार आहेत. आणि तसेच सदर तरतुदीमधून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकाम विषयक कारवाई करून त्याचप्रमाणे खर्च हा भागविण्यात यावा असे या शासन निर्णयातून सांगितले गेले आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा संकेतांक वीस चोवीस शून्य तीन शून्य पाच अकरा चौतीस शून्य पाच एकोणसत्तर तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली हा जो काही संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.